पत्ताकोबीच्या भाजीचा पहिला प्रकार पाहू. इथे मी एका बाउलमध्ये पत्ताकोबी बारीक चिरून घेतलाय. आता याच्यात अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा ते एक चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घेतलंय. त्यासोबतच गरम मसाला अर्धा चमचा टाकून घेतलाय. चवीपुरता मीठ टाकायचं आणि सोबतच चार ते पाच चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचंय. म्हणजे एक मध्यम वाटी फुल भरून बेसन पीठ मी इथे टाकून घेतलंय आणि त्यात दोन चमचे तांदळाची पिठी टाकायची. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय आणि हे आपल्याला छान भिजून घ्यायचंय. पाण्याची आवश्यकता पडत नाही, आपल्या पत्ताकोबीमध्ये जेवढं पाणी असतं त्यातच हे छान भिजून होतं. तर आता हे पीठ इथे भिजून झालंय. आता याचे आपण कोफ्ते किंवा भजी तळून घेऊ. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्यात आपल्याला हवे त्या आकाराचे कोफ्ते म्हणजे भजी टाकायचे आणि छान मध्यम गॅसवरती खमंग असे तळून घ्यायचे. भजी तेलात सोडताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि नंतर मध्यम गॅसवरती हे तळून घ्यायचे. अशा प्रकारे मी सगळे कोफ्ते तळून घेतले. त्यानंतर तव्यावरती दोन मोठे कांदे उभे चिरून टाकून घेतले. त्यावर दोन तीन चमचे तेल टाकून घेतलं. आता हे कांदे आपल्याला ह्या तेलात चांगले परतून घ्यायचे. त्यासोबतच इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला. आता हे कांदे आपल्याला छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचे. तर हे पहा, कांदे भाजून झालेत. आता इथे मी अर्धी वाटी टोमॅटोचे काप आणि अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेतले. हे सगळं दोन तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. आता याच्यात खडे मसाल्यांमध्ये मी लवंग, मिरी आणि दालचिनी टाकून घेतले. क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. हे सगळं छान एकजीव झालं की गॅस बंद करायचा, थंड करायचं आणि मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण जे वाटण वाटून घेतलेलं होतं ते टाकून घेतलं. आता हे वाटण आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचंय. हे पहा, वाटण चांगलं परतून झालंय. आता याच्यात अर्धा चमचा हळद, दोन चमचे किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट, एक चमचा धने पावडर टाकून घेतली आहे. हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे जे वाटण आहे किंवा हा जो मसाला आहे याला थोडंसं तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं असतं. आता हा मसाला छान परतून झालाय. त्यानंतर आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं. तर मी इथे दीड ग्लास पाणी टाकून घेतलंय. चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि आता ही आमटी चांगली उकळू द्यायची. आमटी छान उकळली की गॅसची फ्लेम हाय असतानाच याच्यात आपण जे भजी किंवा कोफ्ते तयार करून घेतले होते ते टाकायचे. आता हे सगळं छान एकजीव करायचं. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती फक्त दोन ते तीन मिनिटं ही जी भाजी आहे ही छान उकळून घ्यायची. तर हे पहा, दोन तीन मिनिटांनंतर आपली जी पत्ताकोबीची कोफ्ते आहेत किंवा पत्ताकोबीची जी कोफ्ता करी आहे ती इथे तयार झाली.
आता बघू दुसरा प्रकार. एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. त्यासोबत अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं मोहरी तडतडले की त्यात एक हिरवी मिरची आणि चार पाच कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. हिरवी मिरची आपल्याला हवी तेवढी बारीक आपण चिरू शकतो. त्यानंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकून घेतल्या आहेत. हे सगळं चांगलं एकजीव झालं की त्यात थोडासा म्हणजे पाव चमचा हिंग टाकायचा, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घ्यायचंय, पाव चमचा गरम मसाला टाकायचा आणि पाव चमचा किचन किंग मसाला टाकून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर एक छोटा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकून घेतला आहे. हे सगळं चांगलं परतून झालं की मग याच्यात चणा डाळ टाकून घ्यायची. तर मी इथे अर्धी वाटी चणा डाळ साधारण अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवली होती. ही चणा डाळ आता ह्या तेलामध्ये किंवा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. चणा डाळ व्यवस्थित परतून झाली की मग ह्याच्यात आपल्याला पत्ताकोबी टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचा गड्डा घेतलेला होता पत्ताकोबीचा आणि तो बारीक चिरून आता इथे टाकून घेतला आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चणा डाळऐवजी मुगाची डाळ सुद्धा इथे वापरू शकता. फक्त मुगाची डाळ पंधरा ते वीसच मिनिटं फक्त भिजत ठेवा. हे सगळं परतून झालं की चवीपुरता मीठ टाकायचं. त्यानंतर पुन्हा एकदा हे छान एकजीव करायचं, वरून एक छान झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती ही भाजी पंधरा मिनिटं छान शिजून घ्यायची. हे पहा, अधूनमधून ही भाजी हलवत राहायची म्हणजे खाली कढईला चिटकणार नाही. भाजी तयार आहे. वरून कोथिंबीर टाकून छान गार्निश करायची. आता बघू पत्ताकोबीच्या भाजीचा तिसरा प्रकार. इथे मी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. सोबतच अर्धा चमचा आपल्याला इथे जिरं टाकून घ्यायचंय. त्यासोबतच दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. आता याच्यात एक हिरव्या मिरचीचे बारीक केलेले काप आणि सोबतच आठ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतल्या. पाव चमचा हिंग टाकून घेतला. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम लो ठेवायची म्हणजे हे सगळ्या वस्तू करपणार नाहीत. आता याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतला. एक छोट्या आकाराचा टोमॅटो होता. त्यातच आता मी एक मध्यम आकाराचा बटाटा अगदी बारीक फोडी करून टाकून घेतलेला आहे. आता हा बटाटा ह्या तेलामध्ये किंवा या फोडणीमध्ये दोन तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. हे पहा, बटाटा छान परतून झालाय. आता याच्यात आपल्याला पत्ताकोबी टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचा गड्डा बारीक चिरून टाकून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर हिरव्या मिरच्याऐवजी लाल तिखट आणि मसाला सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता.
तर आता पत्ताकोबी टाकून घेतल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचंय. हे पहा, आता हे छान एकजीव झाल्यानंतर ह्याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. मीठ टाकल्यानंतर सुद्धा हे पुन्हा एकदा छान एकजीव करायचं. दोन तीन मिनिटं असंच छान परतून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम मध्यम किंवा कमी करायची आणि ही भाजी दहा ते पंधरा मिनिटं किंवा शिजेपर्यंत छान शिजून घ्यायची. अधूनमधून एक दोनदा हे हलवून घ्यायचं, जेणेकरून ही भाजी कढईला चिटकणार नाही आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजेल. अशा प्रकारे pattakobichi bhaji इथे तयार झाली. आता बघू चौथा प्रकार. एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. त्यासोबतच अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरा मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर आठ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून इथे टाकून घेतल्या. लसूण तुम्ही ठेचूनही टाकू शकतात. आता याच्यातच मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकून घेते. हिरवी मिरची सुद्धा आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो किंवा ही हिरवी मिरची किती तिखट आहे ह्याप्रमाणे अंदाज ठरवायचा. आता हिरवी मिरची आणि लसूण या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. हे पहा, लसूण आणि मिरची तेलात छान तळले गेले की मग ह्याच्यात पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेले आहे आणि हे सगळं चांगले एकजीव करून घेतलंय. आता याच्यातच एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतलाय. आता हा टोमॅटो सुद्धा या तेलात अगदी मिनिटभर परतून घेतल्यानंतर ह्याच्यात मी पत्ताकोबी टाकून घेतलेले आहे. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला स्वच्छ पत्ताकोबी टाकून घेतलेला आहे. हा पत्ताकोबी मी आधी धुवून घेतलेला होता. आता पत्ताकोबी इथे छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. या भाजीमध्ये आपण डाळ किंवा बटाटा काहीच वापरलेला नाहीये. प्लेन पत्ताकोबीची ही भाजी आहे. चवीपुरता मीठ टाकून घेतल्यानंतर हे छान एकजीव करून घेतलं. आता ही भाजी आपल्याला छान शिजून घ्यायची आहे. ह्या भाजीमध्ये तुम्ही हिरव्या मिरच्याऐवजी लाल तिखट, गरम मसाला ह्या गोष्टीसुद्धा वापरू शकता. झाकण ठेवून ही भाजी मी छान पंधरा मिनिटं मध्यम गॅसवर शिजून घेतलेली आहे. भाजी शिजल्यानंतर त्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता ही भाजी एकदा चेक करून पाहायची, नसेल शिजली तर पुन्हा पाच मिनिटं मंद गॅसवरती शिजू द्यायची.
त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा जिरे, एक तमालपत्र, दोन हिरवे विलायची म्हणजेच वेलदोडे, चार लवंग, दोन मिरे आणि थोडासा दालचिनीचा तुकडा टाकून घेतला. आता हे तेलामध्ये एक अर्धा मिनटं परतून घेतलं. त्यानंतर त्याच्यात आठ दहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि दोन मोठे कांदे असे थोडे मोठ्या फोडींमध्ये चिरून टाकून घेतले.
आता हा कांदा सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. पण कांदा परतत असताना लो फ्लेमवरतीच परतायचा, म्हणजे कांदा अगदी छान व्यवस्थित शिजतो. तर मी हे सगळं छान परतून घेतलेलं आहे. आता लो फ्लेमवरती हा कांदा चांगला शिजवून घेऊ. तर हे पहा, लो फ्लेमवरती परतून घेतल्यानंतर साधारण पाच मिनिटानंतर कांदा हा छान शिजलेला आहे आणि त्याला छान सोनेरी रंग आला आहे. आता याच्यात दोन हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. अर्धा चमचा हळद, दोन चमचे काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलं. त्यासोबतच थोडासा आल्याचा किस टाकायचा आणि हे पुन्हा छान परतून घ्यायचं. आता हिरवी मिरची किती तिखट आहे त्या अंदाजानुसार तुम्ही हे काश्मीरी लाल तिखट वापरू शकतात किंवा मग तुम्हाला जर ही भाजी थोडी स्पायसी हवी असेल तर साधं लाल तिखट वापरलं तरी चालेल. आता हे परतून घेतल्यानंतर त्यात दोन मोठे टोमॅटो असे मोठ्या फोडींमध्ये चिरून टाकून घेतले. आता हे टोमॅटोसुद्धा या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे आणि थोडेसे शिजू द्यायचे. टोमॅटो परतून झाले की त्यानंतर याच्यात दहा ते बारा काजू टाकून घ्यायचे किंवा मग हे काजू तुम्ही सेपरेट एखाद्या भांड्यात भिजवून त्याचे पेस्टसुद्धा इथे वापरू शकतात. आता हे टोमॅटो शिजतील इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर लो फ्लेमवरती शिजवायचं, हवं तर तुम्ही इथे झाकणही ठेवू शकतात आणि थोडंसं मीठ ह्या टोमॅटोमध्ये टाकायचं म्हणजे टोमॅटो लवकर शिजतो. तर इथे मी लो फ्लेमवरती साधारण पाच मिनटं हे छान शिजवून घेते. आता हे शिजून थंड झालंय, त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढायचं, त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी टाकून आपल्याला याची छान प्युरी बनवून घ्यायची आहे. आता ह्याच कढईमध्ये एक ते दोन चमचे बटर घेतलं. बटरऐवजी आपण साजूक तूपसुद्धा वापरू शकतो. त्यात आपण जे मिक्सरमधून काढून घेतलेली प्युरी होती ती टाकायची आणि हे चांगलं एकजीव करायचं. आता मध्यम गॅसवरती ही प्युरी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही थोडंसं पाणी टाकून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतात. मी थोडं पाणी टाकून घेतलं आहे. त्यानंतर याच्यात एक चमचा धने पावडर टाकून घेतली, त्यासोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडासा किचन किंग मसाला मी इथे टाकून घेतला आहे. हा मसाला आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो. मी इथे साधारण अर्धा चमचा एवढा किचन किंग मसाला टाकून घेतला. त्यासोबतच गरम मसालासुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकतात. आता हे छान एकजीव करायचं आणि एकजीव केल्यानंतर मध्यम गॅसवरती ही जी ग्रेव्ही आहे ही छान उकळून घ्यायची. आता ग्रेव्ही उकळते तोपर्यंत आपण कोफ्ते बनवून घेऊ. तर कोफ्ते बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात चार ते पाच ब्रेडच्या स्लाईस घेतल्यात. या स्लाईस आपल्याला छान मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचे आणि आपल्याला याचे ब्रेड क्रम्स बनवून घ्यायचे. तर हे पहा, मी इथे हा ब्रेडचा छान चुरा बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता यातला निम्मे चुरा आपल्याला कोफ्ते बनवण्यासाठी वापरायचा आहे आणि बाकी कोफ्त्यांना वरून लावण्यासाठी आपण वापरणार आहोत.
तर आता कोफ्ते बनवण्यासाठी एका ताटात साधारण पाव कप भरेल एवढा किस बारीक चिरलेला गाजर घेतलाय, तुम्ही किसूनही घेऊ शकता. पाव कप बारीक चिरलेली शिमला मिरची आणि साधारण अर्धा कप भरेल एवढी पत्ताकोबी घेतली आहे, ती सुद्धा अगदी बारीक चिरून घेतली आहे. तुम्ही हे सगळं किसूनही वापरू शकता. आता याच्यात आलं लसूण ठेचून टाकून घेतले, त्यासोबतच उकडलेले बटाटे आपल्याला याच्यात टाकायचे आहेत. तर साधारण छोटे छोटे असे चार पाच बटाटे मी उकडून साल काढून घेतलं होतं. हे बटाटे सुद्धा तुम्ही किसून टाकू शकता किंवा मग कुस्करून टाकले तरी चालेल. त्यानंतर याच्यात एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा हळद टाकून घेतली, एक चमचा धने पावडर, चवीपुरता मीठ आणि ह्यासोबत चाट मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे छान एकजीव झालं की त्यानंतर बाइंडिंगसाठी इथे मी बेसन पीठ वापरलं आहे. बेसन पिठाऐवजी आपल्याकडे जर कॉर्नफ्लोअर असेल तर ते इथे वापरा. माझ्याकडे कॉर्नफ्लोअर अवेलेबल नव्हतं म्हणून मी इथे बेसन पीठ वापरलं आहे. तर आता बेसन पीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. हे पहा, आता हे छान एकजीव झालंय. ह्यानंतर याच्यात आपण जो ब्रेडचा चुरा करून घेतलेला होता तो टाकायचा. तर साधारण पाव कप भरेल एवढा हा ब्रेडचा चुरा आहे, तो आता ह्या मिश्रणात टाकला आणि हे पुन्हा छान एकजीव करायचं. तर अशा पद्धतीने इथे आपलं कोफ्त्यांसाठीचं मिश्रण तयार झालंय. आता आपण याचे कोफ्ते बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला हवे तेवढे छोटे किंवा मोठे आपण हे कोफ्ते बनवू शकतो. तर मी इथे गोल गोल याचे छोटे छोटे कोफ्ते बनवून घेतलेत. कोफ्ते बनवल्यानंतर हे ब्रेड क्रम्समध्ये अशा पद्धतीने घोळून घ्यायचे. तर आता कोफ्ते तयार झालेत, हे तळून घेऊ. कोफ्ते तळण्यासाठी कढईमध्ये तेल कडकडीत गरम करायचं. त्यानंतर तेलात मावतील एवढे कोफ्ते सोडायचे. तर तेलाची क्वांटिटी किती आहे यावरती कोफ्ते आपण किती तळू शकतो हे डिपेंड असेल. तर मी एका वेळी इथे तीन ते चार कोफ्ते तळून घेते. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची. हाय फ्लेमवरती हे कोफ्ते अर्धा मिनटं किंवा एक मिनटं तळून घ्यायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती मग हे कोफ्ते पुन्हा दोन तीन मिनटं तळू द्यायचे. यामुळे कोफ्ते छान तळले जातील आणि आतमध्ये सुद्धा कच्चे राहणार नाही. तर आता हे पहा, मी हे कोफ्ते छान तळून घेते. कोफ्ते तळत असताना सुरुवातीला अर्धा मिनटं तरी कोफ्त्यांना अजिबात हात लावायचा नाही आणि त्यानंतर मग हे कोफ्ते आपल्याला उलटून पालटून छान तळून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे हे कोफ्ते छान तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकताय त्याला रंग खूप सुंदर आलेला आहे. आणि आता हे कोफ्ते आपण मध्यम गॅसवरती दोन तीन मिनटं छान तळून घेतलेत. तर आता हे कोफ्ते मी बाजूला काढून घेते आणि ह्याच पद्धतीने सगळे उरलेले कोफ्ते सुद्धा तळून घेणार आहे. आता इथे आपले कोफ्ते तयार आहेत. एका बाजूला आपली ग्रेव्ही सुद्धा छान उकळली आहे. आता हे कोफ्ते आपण सर्व करू. त्यासाठी एका प्लेटमध्ये पाच ते सहा कोफ्ते घेतले आणि त्यावरती ही मस्त गरमागरम ग्रेव्ही टाकायची.
जेव्हा आपण जेवायला बसणार असू तेव्हा ऐन वेळेसच हे कोफ्ते सर्व करायचे, नाहीतर जर तुम्ही हे कोफ्ते ग्रेव्हीमध्ये आधीच टाकून ठेवले तर मग हे जे कोफ्ते आहेत ते सगळे ग्रेव्ही शोषून घेतील आणि थोडेसे मऊ पडतील. तर त्यापेक्षा ऐन जेवणाच्या वेळीच हे कोफ्ते सर्व करा. तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.